नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यात शेंगदाणे किती महत्त्वाचे आहेत हे विचार करण्यासारखे आहे. ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला बाजारात किंवा कुठेही सहज मिळू शकते. विशेषतः हिवाळ्यात लोक ते मोठ्या आवडीने खातात, कारण ते शरीराला उबदारपणा देते आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. याला गरिबांचे बदाम देखील म्हटले जाते, कारण त्यात आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे असलेले सर्व पोषक घटक असतात आणि ते स्वस्त देखील असते, म्हणून प्रत्येकजण ते सहज खरेदी करू शकतो. परंतु तुम्ही कधी विचार केला आहे का की शेंगदाणे खाल्ल्याने आपल्या शरीराला किती फायदे होतात? बरेच लोक ते खातात, परंतु योग्य माहिती अभावी ते त्याचा पूर्ण फायदा घेऊ शकत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तपशीलवार सांगू. यावरून आपण आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकीय शास्त्र शेंगदाण्यांबद्दल काय म्हणते आणि ते खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणते फायदे होतात हे शिकू. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला शेंगदाणे कसे आणि किती प्रमाणात खावे हे देखील सांगेन, जेणेकरून ते शरीराला जास्तीत जास्त फायदा देईल आणि कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही. हा व्हिडिओ विशेषतः मधुमेह रुग्णांसाठी खूप उपयुक्त आहे, कारण शेंगदाणे खाणे त्यांच्यासाठी आणखी फायदेशीर ठरू शकते. तर चला हा व्हिडिओ विलंब न करता सुरू करूया. सर्वप्रथम शेंगदाण्यातील सर्वात महत्त्वाच्या गुणाबद्दल बोलूया. त्यात कोणतेही कोलेस्ट्रॉल नसते. बऱ्याचदा लोकांना वाटते की शेंगदाणे खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल वाढते, परंतु ही एक मोठी गैरसमज आहे. सत्य हे आहे की शेंगदाण्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल नसते. एवढेच नाही तर ते आपल्या शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉल एच डी एल वाढवण्यास मदत करते आणि वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते. म्हणूनच ज्यांना कोलेस्ट्रॉलची समस्या आहे त्यांच्यासाठी मुगाच्या शेंगांचे सेवन खूप फायदेशीर ठरू शकते. ते हृदयाचे आरोग्य राखण्यास देखील मदत करते आणि हृदयरोग टाळण्यास मदत करू शकते. जर आपण मधुमेहाबद्दल बोललो तर मुगाच्या शेंगांचा ग्लायसेमिक इंडेक्स जी I खूपच कमी असतो, फक्त चौदा. याचा अर्थ असा की शेंगदाणे खाल्ल्यानंतर ते शरीरात साखरेचे प्रमाण खूप हळूहळू वाढवते, ज्यामुळे मधुमेहाचे रुग्ण ते आरामात खाऊ शकतात. ज्यांना मधुमेह आहे, विशेषतः ज्यांना उपवासात साखरेची समस्या आहे, त्यांच्यासाठी शेंगदाणे खूप फायदेशीर ठरू शकतात.
ते केवळ साखर नियंत्रित करण्यास मदत करत नाही, तर ते शरीराला भरपूर ऊर्जा देखील प्रदान करते, ज्यामुळे व्यक्ती दिवसभर उत्साही राहते. जर तुम्हाला तुमच्या शरीरात शक्ती वाढवण्याची उत्सुकता असेल तर शेंगदाणे तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय असू शकतो. जर आपण प्रथिनांच्या प्रमाणाबद्दल बोललो तर शंभर ग्रॅम शेंगदाण्यांमध्ये सुमारे सव्वीस ग्रॅम प्रथिने आढळतात. हे प्रमाण खूप जास्त आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही शंभर मिली दूध प्यायले तर शेंगदाण्यामध्ये आढळणाऱ्या प्रथिनापेक्षा आठ पट जास्त प्रथिने असतात. त्याचप्रमाणे शेंगदाण्यामध्ये अंड्यात आढळणाऱ्या प्रथिनांच्या दुप्पट प्रमाणात प्रथिने असतात. प्रथिने आपल्या शरीराच्या स्नायू आणि ऊतींना बळकट करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात, ज्यामुळे केवळ शरीराची ताकद वाढत नाही तर सहनशक्ती देखील सुधारते. याशिवाय शेंगदाण्यांमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते, जे आपल्या हाडांना मजबूत करण्यास मदत करते. दातांच्या आरोग्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडे कमकुवत होऊ शकतात, दात लवकर खराब होऊ शकतात आणि मज्जासंस्थेवरही वाईट परिणाम होऊ शकतो. काही प्रकरणांमध्ये हृदयाचे ठोके देखील असामान्य होऊ शकतात. परंतु जर तुम्ही नियमितपणे शेंगदाणे खाल्ले तर तुमच्या शरीराला पुरेसे कॅल्शियम मिळते, जे या सर्व समस्या टाळू शकते आणि हाडे मजबूत ठेवू शकते. शेंगदाण्यांमध्ये असलेले लोह शरीरात हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करते, ज्यामुळे अशक्तपणाची समस्या दूर होऊ शकते. म्हणूनच अशक्तपणा असलेल्या लोकांना शेंगदाणे खाण्याचा सल्ला दिला जातो. जेव्हा शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते तेव्हा शरीराला अधिक ऊर्जा मिळते आणि व्यक्ती अधिक सक्रिय वाटते. हेच कारण आहे की शेंगदाणे ऊर्जेचा एक चांगला स्रोत मानले जातात. हे एक शक्ती देणारे अन्न देखील मानले जाते. शेंगदाण्यामध्ये मुबलक प्रमाणात व्हिटॅमिन बी थ्री असते, जे आपल्या त्वचेसाठी आणि मानसिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जर तुमची त्वचा कोरडी झाली असेल आणि त्यावर लाल पुरळ किंवा खाज सुटली असेल तर शेंगदाणे खाल्ल्याने या समस्या दूर होण्यास मदत होऊ शकते. व्हिटॅमिन बी थ्री केवळ त्वचा निरोगी ठेवत नाही तर मेंदूला त्रिक तीक्ष्ण बनवण्यास देखील मदत करते. ते नैराश्य आणि मानसिक ताण कमी करण्यास देखील मदत करू शकते. शिवाय जर एखाद्याला वारंवार डोकेदुखी किंवा पचनाशी संबंधित समस्या येत असतील तर शेंगदाणे खाल्ल्याने या समस्यांपासून आराम मिळू शकतो. शेंगदाण्यामध्ये असे अनेक पोषक घटक आढळतात जे शरीराच्या एकूण आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात.
या महत्त्वाच्या पोषक घटकांपैकी एक म्हणजे व्हिटॅमिन बी नाईन, जे व्हिटॅमिन बी बारा म्हणून ओळखले जाते. फॉलिक ॲसिड म्हणूनही ओळखले जाणारे हे जीवनसत्व लाल रक्तपेशींच्या निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावते. शरीरात या जीवनसत्वाची कमतरता असल्यास रक्ताचे प्रमाण कमी होऊ लागते, ज्यामुळे व्यक्तीला लवकर थकवा जाणवू शकतो, श्वास घेण्यात त्रास होऊ शकतो आणि लक्ष केंद्रित करण्यात समस्या येऊ शकतात. बऱ्याचदा लोकांना लहान गोष्टी आठवत नाहीत किंवा थोडे काम केल्यानंतरही अशक्तपणा जाणवतो. याचे प्रमुख कारण शरीरात फॉलिक ॲसिडची कमतरता असू शकते. परंतु जर तुम्ही नियमितपणे शेंगदाणे खाल्ले तर या जीवनसत्वाची कमतरता पूर्ण होते आणि शरीरात ऊर्जा पातळी नेहमीच टिकून राहते. गर्भवती महिलांसाठी हे जीवनसत्व विशेषतः खूप महत्त्वाचे आहे, कारण ते बाळाच्या योग्य विकासात मदत करते. म्हणून महिलांनी त्यांच्या आहारात शेंगदाणे समाविष्ट केले पाहिजेत. याशिवाय शेंगदाण्यांमध्ये मॅंगनीज आणि मॅग्नेशियम सारखी महत्त्वाची खनिजे मुबलक प्रमाणात आढळतात, जी आपली मज्जासंस्था आणि हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करतात. या दोन्ही खनिजांच्या उपस्थितीमुळे शेंगदाणे एक सुपरफूड बनतात. मॅंगनीज शरीरातील तीनशेहून अधिक एन्झायमॅटिक फंक्शन नियंत्रित करण्यास मदत करते आणि हाडे मजबूत करण्यास तसेच स्नायूंच्या योग्य विकासास मदत करते. मॅंगनीज शरीरातील अँटीऑक्सिडंट्सची पातळी वाढवते, जे पेशी दुरुस्त करते आणि अकाली वृद्धत्वाची शक्यता कमी करते. हे दोन्ही घटक पुरुष आणि महिला दोघांच्याही पुनरुत्पादन आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जातात. विशेषतः महिलांचे मासिक पाळीचे चक्र राखण्यात मॅंगनीज महत्त्वाची भूमिका बजावते. याशिवाय हे दोन्ही खनिजे जे शरीरात कॅल्शियम शोषण्यास देखील मदत करतात, ज्यामुळे हाडे आणि स्नायू मजबूत राहतात. शेंगदाण्यामध्ये व्हिटॅमिन ई देखील चांगल्या प्रमाणात असते, जे शरीराच्या पेशी सुरक्षित ठेवण्यास तसेच त्वचा तरुण ठेवण्यास महत्त्वाची भूमिका बजावते. व्हिटॅमिन ई त्वचेसाठी सर्वोत्तम अँटीऑक्सिडंट मानले जाते, कारण ते त्वचेला हानिकारक घटकांपासून वाचवण्यास मदत करते आणि तिला ओलावा प्रदान करते. जर शरीरात या व्हिटॅमिनची कमतरता असेल तर त्वचा कोरडी आणि निर्जीव दिसू शकते.
शरीरात सूज येऊ शकते, स्नायूंमध्ये पेटके येऊ शकतात आणि अशक्तपणा जाणवू शकतो. काही लोकांना सतत केस गळण्याची समस्या देखील असू शकते, जे शरीरात व्हिटॅमिन ईच्या कमतरतेमुळे असू शकते. शेंगदाण्यांचे नियमित सेवन केल्याने या सर्व समस्या टाळता येतात आणि त्वचा नेहमी चमकदार आणि निरोगी राहते. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून शेंगदाण्यांचे गुणधर्म पाहिले तर ते शरीरातील वात आणि पित्त दोषांचे संतुलन साधण्यास मदत करते. वात आणि पित्ताचे असंतुलन पचनसंस्थेशी संबंधित समस्या निर्माण करू शकते, जसे की अपचन, गॅस, बद्धकोष्ठता आणि पोटदुखी. शेंगदाणे खाल्ल्याने पचनसंस्था मजबूत होते आणि अन्न योग्यरित्या पचते. याशिवाय ते शरीराची रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढवते, ज्यामुळे सर्दी आणि इतर हंगामी आजारांना प्रतिबंध होतो. विशेषतः हिवाळ्यात शेंगदाणे खाल्ल्याने शरीराला अतिरिक्त उष्णता मिळते आणि थंडीपासून संरक्षण होते. हिवाळ्यात शेंगदाणे जास्त प्रमाणात सेवन केले जातात, याचे हेच कारण आहे. आता प्रश्न असा उद्भवतो की शेंगदाणे कसे आणि किती प्रमाणात खावेत जेणेकरून त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. सर्वप्रथम ते भाजलेले शेंगदाणे सर्वात फायदेशीर आहेत हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे. ते बाजारातून खरेदी करता येते किंवा मंद आचेवर भाजून घरी खाऊ शकता. जर तुम्हाला दररोज शेंगदाणे खाण्याची इच्छा असेल तर त्याच्या प्रमाणाची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. दररोज चाळीस ग्रॅम ते पन्नास ग्रॅम म्हणजेच मूठभर शेंगदाणे खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. परंतु ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने वजन वाढू शकते, कारण त्यात नैसर्गिक चरबी देखील आढळते. म्हणून ते मर्यादित प्रमाणात खावे जेणेकरून शरीराला फायदा होईल आणि कोणतेही नुकसान होणार नाही. जर तुम्ही मधुमेह किंवा हृदयरोगाचे रुग्ण असाल तर तुम्ही ते खाऊ शकता, परंतु प्रमाणाची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेंगदाणे खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये. असे केल्याने घसा खवखवणे, खोकला आणि कधीकधी घशात जळजळ जाणवू शकते. म्हणून शेंगदाणे खाल्ल्यानंतर किमान पंधरा ते वीस मिनिटांनी पाणी प्यावे. याशिवाय जर तुम्ही जेवणात तेल वापरत असाल तर शेंगदाण्याच्या तेलाला प्राधान्य द्या. ते इतर सामान्य रिफाईंड तेलापेक्षा हलके आणि आरोग्यासाठी अधिक फायदेशीर आहे.
शेंगदाण्याचे तेल हृदयासाठी चांगले आहे, कारण ते खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते आणि हृदय निरोगी ठेवते. जर तुम्हाला हिवाळ्यात शेंगदाण्याचे फायदे वाढवायचे असतील तर ते गुळासोबत खाणे खूप फायदेशीर आहे. गूळ आणि शेंगदाणे दोन्ही शरीराला उबदारपणा देतात आणि हिवाळ्यात शरीराला आतून मजबूत बनवतात. हे मिश्रण केवळ चवदारच नाही तर आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे, विशेषतः ज्यांना अशक्तपणा आहे त्यांच्यासाठी. आणि शेंगदाणे खाणे खूप फायदेशीर ठरू शकते, कारण दोन्ही एकत्रितपणे हिमोग्लोबिन वाढवण्याचे काम करतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला शेंगदाणेचे बरेच फायदे माहीत झाले असतील. जर तुम्ही आतापर्यंत ते योग्यरित्या सेवन केले नसेल तर आजपासून ते तुमच्या आहारात समाविष्ट करा आणि तुमचे शरीर निरोगी आणि मजबूत बनवा. ही एक स्वस्त आणि पौष्टिकतेने समृद्ध गोष्ट आहे जी प्रत्येकजण सहजपणे त्यांच्या आहारात समाविष्ट करू शकतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर ती लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आणि कुटुंबियांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही शेंगदाण्याचे हे आश्चर्यकारक फायदे कळतील आणि त्याचा पुरेपूर फायदा घेता येईल. तर चला ही माहिती इथे संपवूया. पुन्हा भेटूया एका नवीन महत्त्वाच्या आणि आरोग्यदायी माहितीसह. तोपर्यंत निरोगी राहा आणि आनंदी राहा. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.